जागतिक महिला दिनाच्या सर्वांना शुभेच्छा. आज आठ मार्च आंतरराष्ट्रीय महिला दिन आहे. त्या सर्वच महिला आज स्वतंत्र आहेत काय? खास करून भारतातील भारतातील पुरुषांची मानसिक अवस्था किंवा मनुवादी विचारात काही परिवर्तन झाले आहे काय? तर थोडे झाले, पूर्ण नाही. आज आपण पुरुषांना विचारलं की आज स्त्रियांचं महत्त्व काय, तर ते काय उत्तर देतात? तर त्यांचे असे उत्तर असते की एका स्त्रीने त्यांना जन्म दिला एवढेच. त्या पुरुषांची जी सेवा करते, सकाळपासून उठून ते झोपेपर्यंत घराच्या सेवेत असते. पुरुष म्हातारा झाला, तो बीमार पडला की ती स्त्री त्याची आंघोळ तर त्याची लॅटरिंग तर त्याला खाऊ घालण्यापासून ती स्त्री सर्व कामं करते. पण त्या पुरुषांना स्त्रीचं एवढंच महत्त्व वाटते की स्त्रीचा जन्म फक्त मुलं जन्माला घालण्यासाठीच झाला आहे आणि घरच्या लोकांची सेवा करण्यासाठी. आज एखादी स्त्री नोकरीला जाते, ती घरी आल्यावर पुन्हा तिच्याकडून अपेक्षा असतात की तिने भांडे घासावे, जेवण वाढावा. एखाद्या वेळी पुरुषांनी त्या स्त्रीसाठी जेवण बनवावं, चहा बनवावा आणि तिला नेऊन द्यावा. पण त्यांचे मनुवादी विचार अजूनही तसे करण्यापासून थांबवितात. काही घरी तर त्या स्त्रीला स्वतःचे मत व्यक्त करण्यापासून सुद्धा थांबविल्या जाते. बाईने असेच कपडे घातले पाहिजे, तिने डोक्यावर सेवच घातला पाहिजे, असल्या प्रकारचे काही वेगवेगळे बंधनं आजही स्त्रीला आहेत. बाबासाहेबांच्यामुळे थोडासा बदल झाला आहे, पण आजही स्त्री स्वतंत्र नाही. त्या स्त्रीचा लग्न झाल्याबरोबर तिने नवऱ्याच्या नावाचा भांग भरावा, नवऱ्याच्या नावाची टिकली लावावी, त्याच्या नावाचा मंगळसूत्र बांधावा. पण तो तिला किती महत्त्व देतो ते त्याच्या व्यवहारातून दिसते. स्त्रीच्या नावाची तो एकतरी टिकली कपाळावर लावू शकतो काय? पण बायांनाच हे बंधन. जर्मनीची क्लारा झेटकिन या ताईच्या मनात एक विचार आला होता. तिचा असा विचार होता की जगातील सर्वच महिलांना आपले स्वतःचे विचार मांडण्याची संधी मिळायला पाहिजे. आणि त्यांनी त्या क्लाराताईंनी आठ मार्च एकोणीसशे पंच्याहत्तरमध्ये जागतिक महिला दिन घडवून आणला होता. बाबासाहेबांनी कायद्यानुसार समानता दिली आहे. भारताच्या संविधानात कलम चौदामध्ये स्त्री पुरुष समानता सांगितली आहे आणि कलम नंबर पंधरामध्ये लिंगाच्या आधारावर भेदभाव होणार नाही असे सांगितले आहे. आणि महिलांना कलम नंबर सोळामध्ये संधीची समानता दिली आहे.
आणि बाबासाहेबांनी हिंदू कोड बिलातून स्त्रियांना खूप सारे अधिकार दिले आहेत. महिलांना वडिलांच्या संपत्तीत अधिकार, महिला जर नोकरीला असेल आणि तिचा प्रसूतीचा काळ जवळ असेल तर तिला सहा महिन्याची सुट्टी आणि असे कितीतरी अधिकार बाबासाहेबांनी महिलांना दिले आहेत. या बाबासाहेबांचे उपकार कधीच विसरणार नाही. त्यांना माझे कोटी कोटी वंदन आणि त्यांना माझा पंचांग प्रणाम आहे.